आणि आता बातमी सुषमा अंधारेंची आहे. अजिबात माफी मागणार नाही असं उत्तर सुषमा अंधारेंनी भाजपचे माजी खासदार रणजितसिंग निंबाळकरांच्या नोटिशीला दिलंय. मृत महिला डॉक्टर प्रकरणासह निंबाळकरांवर अंधारेंनी विविध आरोप केलेले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी हे वक्तव्य केलंय.
दुसरा मुद्दा त्यांनी घेतला होता तो म्हणजे नंदकुमार ननावरे नावाच्या व्यक्तींनी केलेल्या आत्महत्येबाबत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या त्रासामुळे आत्महत्या केलेली आहे. माझ्याकडे रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचं फक्त नाव साधर्म्य आहे, परंतु खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर ही व्यक्ती ती नव्हे असं धनंजय आत्माराम ननावरे, नंदकुमार ननावरे यांच्या बंधूंचं प्रतिज्ञापत्र आहे. तर हे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर नव्हे तर रणजित निंबाळकर नावाची व्यक्ती आहे आणि असे 21 रणजित निंबाळकर आपल्या फलटणमध्ये आहेत. ही बाब सुषमा अंधारे यांना माहीत असून सुद्धा जाणीवपूर्वक त्या विसरलेल्या आहेत असं माझं म्हणणं आहे.
<laughs> चला, फलटणमध्ये 50 रणजित निंबाळकर आहेत असं आपण गृहीत धरू. असं आपण गृहीत धरू की सुषमा अंधारे नावाच्या 100 बायका आहेत महाराष्ट्रामध्ये. एखादा नेता सुषमा अंधारे असं नाव घेतो तेव्हा तुमच्या मनात पहिल्यांदा कोणती सुषमा अंधारे येईल दादा? तुमच्या मनात कोणती सुषमा अंधारे येईल? शिवसेनेची. बरोबर आहे. अहो मला सांगा, एका आमदाराचा पिया आत्महत्या करतोय, तो बालाजी किनीकर वगैरे अनेक नाव आहेत त्याच्यामध्ये, ते सगळं प्रकरण आपण सगळं पुन्हा खोदून काढू. त्यावेळेला कुणाचं नाव असेल बरं रणजित निंबाळकर? तुम्ही जर अशी पळवाट काढाल आणि तुम्ही पळवाट काढून म्हणाल की अरे रे रे काही असं झालंच नाही, असं नाही होत ना दादा. शिशुपालाचे 99 अपराध माफ झाले होते, 100व्या अपराधाला त्यालाही सामोरं जावं लागलं होतं.
पहिल्यांदा आरोप केला की दादांनी 277 FIR दाखल केलेले आहेत, हे संपूर्णतः खोटं आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी फलटण उपविभाग फलटण यांचं पत्र आहे की आपण दिलेल्या अर्जानुसार फलटण शहर पोलीस ठाणे व फलटण ग्रामीण पोलीस ठाणे येथे श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोणत्याही प्रकारचा ऊस मुकदम विरोधात अगर इतर तक्रार अथवा गुन्हा दाखल नाही.
ते पत्र दाखव ज्याच्यामध्ये रणजित सिंह स्वतः रेकमेंड करतात. मी पुराव्यांशिवाय बोलत नाही दादा, कायदा माझ्या बाप्पानं लिहिलाय, मी अजिबात पुराव्याशिवाय बोलत नाही. हे पत्र आहे माझ्याकडे, या पत्राचा इथला शिक्का बघा दादा, झूम करा, हे झूम करा दादा. हे रणजित सिंह नाईक निंबाळकरांचं पत्र आहे. इंटरेस्ट नाही घेतला, इंटरेस्ट नाही घेतला रणजित सिंह तुम्ही. अहो तुम्ही कशा कशात इंटरेस्ट घेतला, तुम्ही काय काय पद्धतीने माणसं संपवायचा प्रयत्न केला. तुम्ही थेट कशाला करायला जाल साहेब, तुमच्याकडे यंत्रणा खूप मोठ्या आहेत. पण सुषमा अंधारे सत्तेच्या बाजूने नाही, ती सत्याच्या बाजूने आहे. त्यामुळे यावेळेला गेम भारी पडली.